ऐंशी रुपये किलो आणि कोथिंबीरचा भाव आहे आज पन्नास रुपये.
हाय, हॅलो, नमस्ते. मी सुवर्णा तुमचं खूप सारं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा. तर आजच्या दिवसाची माझी छानशी सुरुवात झालेली आहे. इथे मी बाजारात जाऊन भाजीपाला आणण्यासाठीच मी बाजारात गेली होती आणि दूधही आणायचं होतं मला. तर मी भाजीपाला घ्यायला गेली खरं, पण भाजीपाला पाहिला तर ना खूप महाग होता, त्याच्यामुळे मी ना जास्त भाजीपाला आणलाच नाही आहे. आणि गावावरून आणला होता तो, त्याच्या त्याच्यातले फक्त आता चार कारलीच बाकी होती, बाकी भाजीपाला संपलेला होता. तर मी इथे येताना ना टोमॅटो ऐंशी रुपये किलो होते, त्याच्यामुळे मी फक्त पाव किलो आणले. पाव किलोमध्ये फक्त चार बसलेले आहेत. म्हटलं चला दोन तीन दोन तीन दिवसाची डाळीची फोडणी तर होऊन जाईन एक एक टोमॅटो वापरून. तर पाव किलोच घेतला आणि दहा रुपयाची कोथिंबीर घेतली, कारण गड्डी पन्नास रुपयाची होती. तर म्हटलं चला गड्डी पण नको आहे आता आणि जास्त असं नको आहे, आता कडधान्यावर जरा जोर द्यावा लागणार आहे. कडधान्य जरा मोड आणून कडधान्यांचाच वापर जास्त करावा लागेल जोपर्यंत भाजीपाला जरा स्वस्त होत नाही. तर इथे मी तुम्हाला तेच सांगत होती की हे भाजीपाला खूप महाग आहे. तर मी घेऊन आली होती दहा रुपयाची कोथिंबीर, पाव किलो टोमॅटो आणि थोडासा कढीपत्ता आणि दूध आणलं होतं.
किलोच टोमॅटो घेऊन आले, कारण की डाळीला फोडणी द्यायला लागतातच. आणि आता पाहू, चार वेळेस डाळ करेल ना त्यावेळेस चार टोमॅटो वापरणार आहे. आणि कोथिंबीरसुद्धा मी जवळपास सांभाळूनच वापरणार वापरणार आहे, कारण आता पाऊस सुरू झालेला आहे आणि आता भाजीपाला इथून पुढे महागच होणार आहे. पाऊस नव्हता तेव्हा एक वेळेस जरा स्वस्त होता, पण आता पाऊस पडल्यानंतर भाजीपाला आता खूपच महाग झालेला आहे आणि इथून पुढे माहीत नाही काय होईल. आणि दूध आणलेलं आहे सत्तावीस रुपयाचं मी अर्धा लिटर गाईचं. तर आता ह्या दुधामध्ये आता उत्कर्षचं दूध पिऊन होईल आणि माझा चहा होईल आणि संध्याकाळचा चहा होईल. तर मग संध्याकाळसाठी पाहता येईल. संध्याकाळी उत्कर्ष झोपताना दूध पितो, त्याच्यामुळे थोडंसं दूध पितो, कारण की ती पावडर आहे आम्ही जी बनवली आहे ना उत्कर्षसाठी, तर ती मी दुधातून देत असते. तर उत्कर्षला मी ते दूध कसं बनवते ते आत्ता दाखवणार आहे, कारण ती मिल्क पावडर मी बनवलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवते उत्कर्षला मी कसं दूध बनवते ते, जे मिल्क पावडर जे मी बनवली त्याचं. आणि हा भाजीपाल्याबद्दल तर तुम्हाला मी आता सांगितलेलंच आहे. तर चला पाहूया दूध मी कसं बनवते उत्कर्षसाठी. दूध यासाठी बनवते कारण की उत्कर्षची ना हल्ली एक दोन वर्षापासून ना, अगदी एक दोन वर्षापासून नाही, कोरोना काळ जेव्हापासून स्टार्ट झालेला आहे त्यावेळेसपासून पाहिलं आता सुरुंग, म्हणजे तिकडे जे कन्स्ट्रक्शन चालू आहे ना, त्यात तिथे सुरुंग घेतला ना तर पूर्ण जमीन व्हायब्रेट झालेली आहे, विंडोसुद्धा व्हायब्रेट झालेली आहे आणि खरंच खूप भीती वाटते इथे. म्हणजे काही होईल याचं माहीत नाही, पण भीती वाटते मनात, अरे बिल्डिंग जर डोक्यावर खाली आली तर. काही रूम आम्ही भरपूर पाहिल्यात, पण उत्कर्षला उत्कर्षला आवडते तर आम्हाला आवडत नाही, आम्हाला आवडते उत्कर्षला आवडत नाही. कधी आपल्या बजेटमध्येच बसत नाही, तर ती कधी खूपच लांब असते. त्यामुळे आपल्याला काही अजून तरी आपल्याला रेंटवर हवी तशी रूम भेटली नाही आणि मुंबईमध्ये हवं तसं भेटणं खूप मुश्किल असतं आहे, त्यात ॲडजस्ट करावं लागतं बस. तर हा मी तुम्हाला आता दाखवणार आहे मिल्क उत्कर्षची मी जी मिल्क पावडर बनवलेली आहे ना, ती मी त्याला कसं उकळून देते सकाळी, तर ते तुमच्याशी शेअर करणार. साधं सिंपल आहे, आवडलं तर लाईक करा, नाही आवडलं तर नाही केलं तरी चालेल. तर चला पाहूया आपण ती मी मिल्क पावडर कशी बनवते, ती माझी मिल्क पावडर मी कशी बनवते.
तर या साहित्यामधूनच मी उत्कर्षचं मिल्क बनवणार आहे आणि ते रेसिपी तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. तर इथे मी अगोदरच दूध घेतलं होतं, पण मध्येच बॅटरी डाऊन झाल्यामुळे मोबाईलची, त्याच्यामुळे परत चार्जिंगला लावला, थोडा चार्ज केला आणि नंतर परत शूट करण्यासाठी घेतलं. इथे मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि एक छोटासा काचेचा ग्लास मी दूध घेतलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवून घेत आहे. तर मी हे मंद गा गॅसवरच दूधचा व्यवस्थित असं गरम करून घेणार, जेणेकरून त्याचा कच्चेपणाची चव राहत नाही, म्हणजे चव निघून जाते. मग वास आला दूध तर मग उत्कर्ष पित नाही. ते त्याच्यामध्ये मी एक चम्मच मिल्क पा ती बनवलेली पावडर आहे ना, जी अमंटची दूध मिल्क पावडर, तर ती टाकलेली आहे आणि वेलची पावडर टाकलेली जी मीच बनवलेली आहे, जी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. आणि ही हळद मी तुमच्याबरोबर शेअर केली नव्हती मागच्या वेळेस, फक्त सांगितलं होतं औषधी आहे. तर ही हळद आहे ना जी उत्कर्ष बाबा घेऊन आलेले आहेत, वाईला गेले होते त्यावेळेस, महाबळेश्वर साईडला गेले होते. ते नेहमी आणत असतात तिकडून, खूप चांगले चांगले प्रॉडक्ट असतात, ऑर्गॅनिक असतात. तर याच्यामध्ये मी हळद टाकली आहे, आपली एक चम्मच मिल्क पावडर टाकली आणि वेलची पावडर टाकलेली आहे आणि गूळ नाही टाकलेला आहे. याच्या आधी मी उत्कर्षला करून दिलं होतं ना, तर त्याच्यात थोडीशी मी साखर टाकली होती अगोदरच्या आदल्या दिवशी, पण ह्या आजच्या दिवशी मी गूळ घेतलेला आहे, जरा एक दीड चमचा गूळ घेतलेला आहे. इथे जो माझा ऑर्गॅनिक गूळ आहे, मला असं वाटलं हा जरा खराब झाला आहे की काय, म्हणून मी फोडून त्याची पूड वगैरे करून ठेवलेली आहे, जरा हवेला ठेवली, जरा ड्राय झाली, पण मग त्यातला थोडासा जो आंबट वास होता ना तो पण निघून गेला. आणि आता खाऊन पाहिले तर जरा चांगली वाटली. तर मग उत्कर्षला त्याच गुळामध्ये मी हे दिलेलं आहे दूध. आणि आता इथे ना मी याला थोडंसं चमच्याने थोडंसं असं स्क्रब करणार आहे आणि म्हणजे जेणेकरून त्यातली जी पात बारीक अशी पेस्ट आहे ना ती खाली जाईल दुधामध्ये आणि टरफल टरफल जे आहेत बदामाचे ते वरची वर राहतील. तर असं मी ते क्रश करून घेतलं होतं आणि त्यातून मग खा जे काही बारीक होतं तो भाग खाली दुधात गेलेला आहे. आणि इथे पाहू दुधाला पाहू शकता दुधाला किती छान कलर आलेला आहे. हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते फ्रंटला घेतलं कॅमेऱ्याच्या समोर, पण गॅस गरम असल्यामुळे ना म्हटलं चला नको ग्लास फुटेल. आणि इथे उत्कर्ष सकाळी हनुमान चालीसा त्याची तयारी करून घेतली सकाळी. त्याने आंघोळ वगैरे तो स्वतःच करतो, ब्रश वगैरे करतो, आंघोळ करतो, स्वतःचं सारं आवरतो, त्याचं काही आवरावं लागत नाही मला. आणि इथे त्या तो हनुमान चालीसा म्हणून घेत आहे. चुकते त्याची मध्ये मध्ये, पण आता त्याला सवय झाली ना, तर तो वाचून पूर्ण पाठ नाही झाली अजून त्याची, पण वाचून बोलत असतो. एखादा अर्धा शब्द चुकतो कारण की अजून छोटा आहे तो, वाचता येतं आहे पण इतकं म्हणजे कसं कधी मधी अडकायला होतं, म्हणून मी तो आवाज इथे हे नाही केला कारण की एखादा अर्धा शब्द असा क्लिअर प्रोनाऊन्सिएशन येत नाही त्याच्यामुळे. तर इथे तो म्हणत होता हनुमान चालीसा, अगदी जपमाळ पण करतो, पण खाली बसायला त्याला मॅट वगैरे काही नव्हतं, तर मग त्याने जपमाळ देवाच्या समोरच ठेवली. आता पहिलं हनुमान चालीसा बोलून घेईल तो आणि पुस्तक देवासमोर ठेवून मग जपमाळ घेऊन जप करेल. तर तसं त्याला देवाचा खूप नाद आहे, त्याच्या पप्पांना पण आहे, म्हणजे त्याच्या पप्पांना स्वामींचे खूप भक्त आहेत आणि त्या मी सुद्धा स्वामींची भक्त आहे, पण मी म्हणजे जशी जमेल तशी स्वामींची भक्ती करत असते. माझी मला असं वाटतं की मनातून केलेली श्रद्धा भक्ती ही देवापर्यंत स म्हणजे पोचते. असं नाही की देव बोलत की तुम्ही माझ्यासाठी हेच करा तेच करा, काही नाही.
ठेवले ताटामध्ये
तुमच्या पद्धतीने जमेल तसं तुम्ही त्यांची उपासना करू शकता.
तुम्हाला दाखवणार आहे. कोथिंबीर मी मस्त धुवून कपड्यात ठेवली आहे आणि खाली कॉटनचा कपडा घातलेला आहे. जवळपास एक दोन दोन दिवस तरी दोन तीन दिवस तरी खाली कोथिंबीर खूप महाग झाली.
श्रद्धेने करा, मनापासून करा. आपलं हृदय त्याच्यासाठी अगदी मोकळं हे ठेवा, कुणाबद्दल वाईट विचार वगैरे हे ठेवू नका मनात, तर आपोआप आपल्याला ती आपली श्रद्धा फलते.
आता कोथिंबीर फार जपून वापरावी लागणार आहे. आणि याच्यामध्ये मी कढी याच्यामध्ये मी कढीपत्ता ठेवलेला आहे मस्तपैकी कोरडा याला मस्त स्टोअर करेल आता फ्रीजमध्ये. ह्याच्यामध्ये याच्यात जवळजवळ दोन तीन दिवस तरी काढण्याचा प्रयत्न करेल. याच्या व्यतिरिक्त भाजीपाला आणावंच लागणार आहे, पण मी कडधान्य वगैरे जास्त मुगाची भाज्या बनवते.
तर इथे माझं दूध बनवून झालं होतं आणि त्याच्यानंतर उत्कर्षची हनुमान चालीसा संपण्याची वाट पाहत होती.
सर्वांना फ्रीजमध्ये असतात.
आता त्याची हनुमान चालीसा संपलेली आहे आणि त्याला आता मी दूध दिलेलं आहे. काल पण दिलं होतं, कालची रिॲक्शन पण छान होती त्याची, कालही त्याला आवडलं होतं.
घे ग्लास
आज पण काल बनवलं होतं ना ते मी वरूनच सगळं टाकलं होतं आणि तसं बनवलं होतं, पण मी आज उकळून दिलेलं आहे.
थांबून द्या.
तर कालच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला सेम सा साधारण असंच दिसेल उत्कर्ष असाच मिल्क पिताना, पण आजचा दिवस दुसरा आहे, दुसऱ्या दिवशी मी दिलेले आणि त्या आजच्याही दिवशी त्याला आवडलेलं आहे.
थांब टेस्ट कशी आहे? आवडलं ना?
खाली ते असते ना खसखस, ती ना चावायला थोडंसं असं डिफरंट टेस्ट येतो.
मिक्स करून पितो का मग?
हां, चावायचं.
आवर आवर, खूप कामं आहेत, दे ग्लास पटकन.
ताईंनो, तुम्ही पण असं दूध बनवा आणि तुमच्या मुलांना द्या, नक्कीच त्यांना खूप फायदेशीर होणार आहे ना. आता पावसाळा पण आलेला आहे, पावसामुळे इन्फेक्शनही होत असतात, तर त्या इन्फेक्शनसाठी पण दूध खूप हेल्पफुल असणार आहे.
इथे असं बसून चहा प्यायला वगैरे आवडतं ना बाहेरचं वातावरण, बाहेरचं
कारण की घशामध्ये पावसामुळे इन्फेक्शन होत असतात, घसा बसणं, सर्दी होणं, म्हणजे ह्या गोष्टी होतात जसं ऋतू बदलल्यानंतर.
बाहेरचं दृश्य असं वातावरण अगदी गावासारखं वातावरण
तर इथे तुम्हाला फायदेशीरच होणार आहे. आणि उत्कर्ष जेव्हा बाहेर पाहत होता ना, त्याला हा व्ह्यू दिसत होता आणि हा व्ह्यू खूप छान वाटतो. तिथे बसून बाहेर मस्त चहा पिताना, जे काही खाताना वगैरे आम्ही बाहेरचं दृश्य पाहत असतो, आवडतं. अगदी गावच्यासारखं नाही भेटत, पण चला थोडाफार जे काही दिसतंय त्यात आनंद मानून घ्यायचा. तर इथे उत्कर्ष दूध संपवत आहे. आणि कालच्या याच्यामध्ये तुम्हाला सेम असाच व्ह्यू किंवा असं हीच गोष्ट पाहायला भेटली असेल तर सॉरी, पण कालच्या याच्यामध्ये मी फक्त साध्या पद्धतीने बनवलं होतं ना, आज मी माझ्या पद्धतीने बनवून तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथे उत्कर्ष काय म्हणतो ना ते पाहूया आपण.
आणि त्याच्यापासून तू पाच वाक्य बनवून मला लिहून दाखवायचेस. हं? तोपर्यंत मी दुसरं काम करते, तुम्हाला हे पटकन करून दाखवायचंस. हं? विलच्या जागी वुड कसं वापरायचं. हं? तर आज तुला पाच वाक्य बस, पाच.
किती? पाच. आज इतकंच होमवर्क, आज इतकंच होमवर्क आहे.
हं? इतकंच. उद्यापासून स्कूल आहे, मग तर विचारूच नको.
ते तर त्याचा तो डिफरंट होमवर्क झाला.
पण मी जे दिले ना तेवढं कर प्लीज. हं?
हां
म्हणजे कसं तुला विल पण वापरायची सवय लागेल आणि वुड पण वापरायची सवय लागेल.
हां, पण विल ना जास्त तीत ना क्वेश्चन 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 या ग्रुपमध्ये जातो, सेंटेन्सेसच्या ग्रुपमध्ये जातो.
आणि
आणि वुल्ड हा पास्ट पास्ट नाही, फ्युचरच्या ह्यामध्ये पण जातो.
इथे आमचं आवरून झाल्याच्या नंतर मी माझ्यासाठी चहा आणि उत्कर्षसाठी पोहे बनवले होते. तर उत्कर्षने सकाळी दूध घेतला होता आणि काही वेळानंतर मग मी नाश्त्याला बनवलं होतं. इथे माझ्यासाठी चहा बनवलेला आहे आणि पोहे पण बनवलेले आहेत. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि आमचे ब्लॉग आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
कारण की तुमच्या लाईक केल्याने आमचे ब्लॉग पुढेही इतर लोकांपर्यंत जातात आणि त्यांनाही पाहायला भेटतात. जर त्यांना आवडलं तर तेही सबस्क्राईब करतात, म्हणजे आम्हाला त्यातून हेल्पच होते आणि ही तुमच्याकडूनच होणारी हेल्प आहे. जेव्हा तुम्ही व्यवस्थित पाहाल, पूर्ण पाहाल आणि लाईक शेअर कराल तर इतरांपर्यंत आम्ही पोहोचू शकतो. जर तुम्ही थोडंच पाहिलं आणि लगेच स्किप केलात तर मग आमच्या ब्लॉग इतरांपुढे म्हणजे इतरत्र पुढे जात नाहीत, तिथे स्टॉप होतात. तर प्लीज लाईक करत जा, पूर्ण ब्लॉग पाहत जा, जेणेकरून तुम्हालाही आमच्या फॅमिलीमध्ये काय आम्ही करतो वगैरे ह्या गोष्टी तुम्हाला कळतील. तर प्लीज एवढी रिक्वेस्ट आहे की प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करत जा जर ब्लॉग आवडत असतील तर. नसतील आवडत तर तुम्हाला जे काही वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगत जा. सुधारणा करण्याचा नक्कीच प्रयत्न करत जाऊ आम्ही आमच्या ब्लॉगमध्ये, नवीन काही आणण्याचाही प्रयत्न करत जाऊ. तर इथे माझा चहा बनवून झालेला आहे आणि मी माझ्यासाठी चहा घेतला आहे. इथे मी ना ही छोटी जी डिश आहे ना तो डिश नेहमी बशी म्हणूनच वापरत असते आणि कप स्टीलवाला आहे, ते क दिसायला छान वाटतं म्हणून मी तशी वापरते.
चल रे, चल पोहे घे. चल, झाली तुझी वाट केली ना?
माझ्याकडे तीन तशा आहेत डिश आणि तीन कप आहेत स्टीलचे, तर मी ते वापरत असते चहासाठी.
चेक करते मी.
तसं आमच्याकडे कोणी पाहुणे वगैरे जास्त येत नाही, आलं तर काही मैत्रिणी वगैरे असतात, फ्रेंड्स असतात, त्यांचे असतात किंवा माझे असतात, बस.
पाणी
नातेवाईक असं कोण नाही आहे आमच्या इकडे जास्त.
कसं झालं सांग कसं.
जे कोणी आहेत ते खूप लांब राहतात किंवा बा जे आहेत ते जवळपास तेही येत नाहीत.
अरे टेस्ट तर घे, नुसते तोंडात टाकले आणि लगेच झाले.
त्याच्यामुळे आम्हाला त्याची क कप कप म्हणा, इतरत्र गोष्टी म्हणजे अशा खूप चांग गोष्टी ज्या पाहुणे आल्यावर मस्तपैकी आपल्याला प्रेझेंट करण्यासाठी वगैरे लागतात, त्याची गरज पडतच नाही.
चल चला, आता मी पण पोहे आणि चहा घेते आणि आईचा फोन येत आहे, आईशी बोलून पण घेते.
आणि आपलं आयुष्य खूप साधं सिंपल आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही पहिल्यापासूनच पाहत आहात माझे ब्लॉग.
चला भेटूया आपण थोड्या वेळाने. गणेश आवडले
तर इथे आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि उत्कर्षचा झाला आहे, पण उत्कर्षला पोहे खूप आवडले तर त्याने माझ्याकडून अजून मागून घेतलेले आहेत.
खूप आवडले.
आणि आमचा उत्कर्ष तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्कीच सांगा.
शिजून म्हणजे का रोज शिजत नाही का?
उत्कर्ष म्हणजे जो काही तुम्ही लहानपणापासून त्याला आत्तापर्यंत पाहतच आलेला आहात, तर त्यात कशी इम्प्रूव्हमेंट आहे किंवा तो लहानपणी कसा वाटत होता, आता कसा वाटतोय, तर हे कमेंट करून नक्कीच सांगा.
पण जोरात
कारण की आम्ही ह्या गोष्टी आमच्या डोळ्याने जेव्हा पाहतो ना तर आम्हाला ह्या गोष्टी जाणवत नाही, पण लहानपणापासून तुम्ही ज्या व्हिडिओ थ्रू त्याला पाहता तर तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट करून मला नक्की सांगा.
थोडंसंच असो, घे थोडंसं टाकू.
तर आम्ही रिप्लाय देण्याचा जरूर प्रयत्न करू. तो उत्कर्षने मला इथे पोहे मागितले होते, मम्मा अजून दे म्हणून, छान झालेत, तर मी त्याला दिलेले आहेत.
इतकं मस्त. पप्पांचा पण नाश्ता होईल, पप्पा पण आलेत ना आता, पप्पा पण आलेत ना, ते पण नाश्ता
आणि उत्कर्ष बाबांनी आणलेला तो चिवडा तो खातो आणि शक्यतो आम्ही जास्त खाल्ला नाही, त्याच्यासाठीच ठेवला होता, कारण त्याला तो खूप आवडतो, म्हणून त्याने प्रत्येक वेळेस असा पोहा वगैरे उपमा वगैरे केला ना तर त्याच्याबरोबर तो वरून टाकून, खिचडी भात जरी असला तरी त्याच्यावर टाकून त्याने थोडा थोडा करून, अगदी थोडा थोडा करून खाल्ला, एकदम त्याने पण नाही संपवला.
स्पून आहे काय स्पूनने घेतलं? अरे असं कसं तो एकटाच खा मग असं नुसतं बुडवतात.
त्याला वाटलं एकदम संपवेल तर परत खायला भेटणार नाही, जेणेकरून तो गावाहून आणलेला होता ना.
इथे भेटेल की नाही माहीत नाही. ते याचे बाबा नगरला गेले ना का ते शक्यतो घेऊन येत असतात. तर अगदी थोडा आम्ही थोडंसं थोडा खाल्लं आणि बाकी त्याच्यासाठी तसंच ठेवला होता. तर आता त्याचा खाऊ संपत आलेला आहे. आणि हे सा दाखवत होती तो, दाखवत होता तो, हे बघ कुठून आणलेलं आहे ते. तर ह्या अहमदनगरमध्ये आहे आणि नगरचा हा प्रसिद्ध चिवडा आहे, रामप्रसाद चिवडा म्हणून आहे. भरपूर लोकांना माहीत असेल, ज्यांना माहीत असेल ना त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे त्याचे बाबा आले होते, तर मग त्यांना पा गरम पाणी हवं होतं, कारण की ते थकले होते खूप. दोन दिवस झाले होते मला तर गेले होते बाहेर. माझ्या तर लक्षात पण राहत नाही ते कधी जातात कधी नाही, ते नेहमी घरी नसतातच. आणि बाहेर गेलेले होते, रात्री तर नव्हतेच ते. आणि खरंच मला विसरण्याचा खूप त्रास आहे, मला अशा कोणत्याही गोष्टी पटकन आठवत नाहीत. आता मला हे आठवत नाही की ते कधी आले होते. असंच याच्या आधी पण कोल्हापूरला गेले होते तर मी काहीतरी कोकण बोलली, नाही कोकणाला गेले होते तर कोल्हापूर बोलली. असं माझं खूप काय म्हणतात ना कन्फ्युजन होतं आठवण्याच्या बाबतीत, काही गोष्टी मला आठवत नाहीत. आणि हे खरंच आहे, मी मजाक किंवा खोटं बोलत नाही, खरंच आहे, मला आठवण्याचा जरा प्रॉब्लेम होतोय. तर उत्कर्ष स्टडीच्या बाबतीत पण माझ्याबरोबर असा प्रॉब्लेम होतोय खूप वेळेस. तर इथे आमचं सगळं आवरलेलं आहे आणि बहुतेक मी ते काय सांगते मला माहीत नाही, ते हे चला आपण ऐकूया.
त्याच्यामुळे पुन्हा थंड पाण्याने मस्त आंघोळ केलेली आहे. आवरा आवरा, वाकून पाहते. पटकन ये, लाईट बंद कर साऱ्या. तर खूप गरम होते. तर तुमच्या इकडे पाऊस झालाय की नाही? कारण की बऱ्यापैकी आता सगळीकडे पाऊस सुरू झालेला आहे.
तर आता सगळीकडे पाऊस सुरू झालेलाच आहे. आमच्या गावालाही खूप पाऊस आहे, आईकडे पण आहे, सासरी पण आहे. खूप पाणी पाणी झाले आणि जी आत्तापर्यंत लावलेली जी पिकं होती सगळी वाहूनही गेलेली आहेत. तर असो हे शेतकऱ्याच्या आयुष्याचा हा भागच झालेला आहे. मी लावलेली गवारी बऱ्यापैकी वाहून गेलेली आहे आणि सासरी लाग लावलेली होती कपाशी, ती पण वाहून गेलेली आहे पाण्याने. आता ती डबल पेरणी करावी लागणार आहे. तर चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.